अरे बाबा, पक्ष फवाला शिवसेना आईला घोडा लावला, काय करायचं त्याला? हा? जीवाचं माणसं काटा घाला ह्याने नाही ते उद्या करून सोडला.
कांद्याला आईला घोडा लावलाय. किती आले तुमचा? हा, रात्री इथं कष्ट करायचं आणि त्या.
तर मंडळी, ही घटना आहे बार्शी इथल्या पांढरे गावातले. शेतकऱ्यांनी मोदी संकल्प रथाला विरोध केलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या पांढरी गावात दंडुके हातात घेऊन नागरिक आक्रमक झाल्यात आणि त्यामध्ये अशा कमेंट्स यायला लागलेल्या आहेत की बार्शीच्या ज्या पांढरे गावातून शेतकऱ्यांनी ही भूमिका घेतली आहे, आता इथून पुढे सगळ्याच पक्षांच्या बाबतीत अशी भूमिका प्रत्येक गावातून घेण्याची गरज आहे, कारण सगळेच पक्षातले राज्यकर्ते हे काहीच बोलत नाही आहे, शेतकऱ्यांच्या व्यथांच्या बाबबद्दल काहीच बोलत नाही आहे, शेतीला शेतकऱ्यांच्या पिकाला कुठल्याच पद्धतीचा भाव मिळत नाही आहे. आणि परत एकदा मोदींचा जो संकल्प रथ आहे तो संकल्प रथ हा मोदींच्या नावाने ॲडव्हर्टाइजमेंट केली जाते आहे. भारत सरकारचा उल्लेख न करता मोदींच्या नावाने जी ॲडव्हर्टाइजमेंट केली जाते आहे त्या ॲडव्हर्टाइजमेंटला या सगळ्यांनी विरोध दाखवलेला आहे.
अरे अधिकाऱ्याला तरी फोटो काढू द्या,
नाही नाही नाही, काय नाही करायचं नाही कोणाला फोटो नाही.
त्यांना चालू तरी करू द्या, तर माघारी लावू नका.
तिकडे पांढरी शिवारात.
हो, घ्या बाहेर, बाहेर घ्या, बाहेर घ्या. काय मोदी सरकार नाही, काय नाही, जाऊ द्या, येऊ द्या, चला.
काय सुद्धा नाही.
मोदीनं का
काय सुद्धा नाही, जाऊ द्या. ए, पाहुणे, जाऊ द्या.
कांदा सिलेंडर चांगलं केलंय म्हणा त्यांनी. हा, जाऊ द्या, जाऊ द्या.
नाही त्यांना कार्यक्रम फिरेक्रम काय नाही त्यातलं.
जाऊ द्या, जाऊ द्या.
कार्यक्रम सुद्धा नाही होय.
जाऊ द्या बाहेर. ए, जाऊ दे बाहेर, काय नको इथं गावात आमच्या. अरे का भारत सरकार आहे का मोदी सरकार आहे? जाऊ दे बाहेर. हा, भाजपचं काय नको गावात. काय झालं अण्णा?
बोला बोला. हा,
काय केलं मोदीनं?
अरे बाबा, पक्ष फवाला शिवसेना आईला घोडा लावला, काय करायचं त्याला? हा? जीवाचं माणसं काटा घाला ह्याने नाही ते उद्या करून सोडला. हा? पक्ष जिरवून टाकलं सगळं.
आणि कांद्याचं काय केलं? कांदा
कांदा गेला छत्तीस रुपयाला, पटे केली पंधरा रुपयानं.
हे मोदी सरकार.
हा, क- क- मग कोणी केलं आम्हाला काय माहिती आहे काय? आम्ही रात्र कष्ट करायचं ना, तसं असतं काय कुठं?
सोयाबीनचा भाव.
हा, ते दिन आले काय आजचे दिन आले तुमचा? हा, रात्र इथं कष्ट करायचं आणि त्या छत्तीस रुपयांना कांदा काय इकला पंधरा रुपयांना पटे करता.
आजचे दिन आलं की नाही तर?
नाही काय आलं आता?
थोडं पुढे काय काय.
ही घोषणा पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने व्हिडिओ रथद्वारे डिजिटल इंडियाचा नारा दिलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाच्या चित्रफिती आणि प्रदेश स्तरावरून तयार करण्यात आलेली भाजपची विविध गीते या व्हिडिओ प्रचार रथाच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. शहरातल्या किंवा गावातल्या सर्व मतदारसंघांमध्ये सकाळी दहा ते रात्री दहा वेळेत या प्रचार करण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपने उत्तर प्रदेशमध्ये या रथांचेच या रथांच्याद्वारेच गावोगावी प्रचाराचा धडाका केलेला होता. मोदींच्या भाषणाच्या बारा ते पंधरा मिनिटांच्या चित्रफिती दाखवून मतदारांना भाजपला मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं. उत्तर प्रदेशात मिळालेल्या यशानंतर विविध राज्यांमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपने हा प्रयोग केला. आता मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी फिर एक बारचा नारा देऊन देशभरातील प्रमुख राज्यांमध्ये व्हिडिओ प्रचार रथ पाठवण्यात आले. शहरातील प्रचार रथाचे उद्घाटन भाजपचे आणि भाजपाचे काही महत्त्वाचे पदाधिकारी नेते यांनी केले, तर महादेव बाबर आणि इतर इतर पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. मंडळी, विधानसभा मतदारसंघात देखील या व्हिडिओ प्रचार रथाद्वारे मोदींच्या भाषणांच्या चित्रफिती दाखवल्या जात आहेत. प्रसिद्ध संगीतकार अवधूत गुप्ते यांच्या आवाजातील नाद घुमुदे या गीतासह अपना मोदी आएगा, बंदा अपना सही है, मैं भी चौकीदार हूँ अशा पद्धतीचे गाणे वापरले जात आहेत आणि ही प्रचार गीते मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. शहरातल्या सर्व विधानसभा मतदारसंघांमध्ये, गावांमध्ये, खेड्यांमध्ये, सार्वजनिक ठिकाणी हा रथ फिरवण्यात येतोय. भाजपला मतदान करण्याचा संदेश दिला जातोय. केंद्र शासनाच्या वतीने काढण्यात आलेल्या संकल्प रथासमोर मोदी गो बॅकच्या घोषणा देखील आता देण्यात येत आहेत. शासनाच्या वतीने काढण्यात आलेल्या संकल्प रथासमोर मोदी गो बॅकच्या घोषणा दिल्या जातात. या रथाला अनेक तालुक्यां, जिल्ह्यांमध्ये तरुण तसेच गावकरी मंडळींनी विरोध दर्शवलेला आहे. अशा काही घटना समोर आलेल्या आहेत. त्यातली नगर जिल्ह्यामधली कोपरगाव आणि पाथर्डी तसेच इतर ठिकाणच्या देखील घटना समोर आलेल्या आहेत. कोट्यवधी रुपयांचा पैसा खर्च करून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या योजना या गोरगरिबांपर्यंत पोहोचवा, सामान्यांपर्यंत जाऊ द्या असा संदेश वजा आदेश हा देण्यात आलेला आहे. त्यानुसार भाजपसह शासकीय यंत्रणा देखील आता चांगलीच कामाला लागलेली आहे. पण दुसरीकडे गेल्या दहा वर्षांमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने ज्या घोषणा केल्यात त्याची अंमलबजावणी न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये अति अत्यंत तीव्र असा संताप व्यक्त होऊ लागलेला आहे. मागील आठवड्यामध्ये कोपरगाव तसेच इतर ठिकाणी देखील अशा प्रकारच्या यात्रा अडवून त्यासमोर कांदे टाकून आंदोलन करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांनी या रथांच्या समोर कांदे टाकलेत. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या शेतीला माल द्या, मोल द्या, आमच्या शेतीच्या भावाला शेतीच्या मालाला तुम्ही भाव द्या, बाकी काही देऊ नका. आम्ही जे पिकवलेलं सोनं आहे त्या सोन्याला भाव द्या. शेतकऱ्यांनी थेट केंद्र सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. आमच्या पंधरा लाख रुपयाचं काय झालं असा सवालसुद्धा यावेळेस उपस्थित केला जातो आहे. संकल्प विकसित भारत ही संकल्पना घेऊन सध्या गावोगावी संकल्प रथ फिरवला जातो आहे आणि हा रथ अनेक ठिकाणी आणि गावकऱ्यातील गावकरी मंडळींनी, तरुण मंडळींनी अशा पद्धतीचे हे रथ अडवलेले आहेत आणि त्याच्यासमोर मोदी गो बॅक अशा घोषणा दिल्या जात आहेत. तर काही ठिकाणी विविध प्रकारे निदर्शनं केली जातात. त्यांचं म्हणणं असं आहे की या रथाचा मोठा खर्च आहे, नागरिकांच्या खिशातूनच केला जातो आहे. पंतप्रधान मोदी यांनी प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये टाकण्याचं आश्वासन दिलेलं होतं, ते पाळलेलं नाही आहे. त्याचबरोबर जो नागरिकांचा पैसा आहे तोच पैसा या ठिकाणी वापरला जातोय, शेतकऱ्यांचा पैसा वापरला जातोय, सामान्य माणसांचा पैसा वापरला जातोय आणि मोदींच्या नावाने या सगळ्या गोष्टींची ॲडव्हर्टाइजमेंट केली जाते. याला जनतेने विरोध दाखवलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ आहे मोदी म्हणजेच भारत सरकार, पोलीस प्रशासनाचा अजब दावा असं सांगण्यात येत आहे. टाकळी गावचे उपसरपंच यांनी मोदी सरकार यांचा प्रचाराचा रथ अडवलेला आहे. भारत सरकारच्या नावाऐवजी मोदी सरकार, मोदी सरकारची हमी का रथ या टाकळी गावामध्ये आले असताना ग्रामस्थांनी तो अडवलेला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचा वापर करून शासकीय फंडातून प्रचार करण्यात येतोय असं सांगितलं जात आहे. जिल्हा परिषद शाळेत सुरू होता तो कार्यक्रम, तो बंद पाडण्यात आल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर ही घटना आहे हिंगोली जिल्ह्यातल्या टाकळी गावातली. तर याचप्रमाणे maharashtra त देखील लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात फिर एक बार मोदी सरकार ही घोषणा पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने व्हिडिओ रथद्वारे डिजिटल इंडियाचा नारा दिलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाच्या चित्रफिती आणि प्रदेश स्तरावरून तयार करण्यात आलेली भाजपची विविध गीते या व्हिडिओ प्रचार रथाच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. शहरातल्या किंवा गावातल्या सर्व मतदारसंघांमध्ये सकाळी दहा ते रात्री दहा वेळेत या प्रचार करण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपने उत्तर प्रदेशमध्ये या रथांचेच या रथांच्याद्वारेच गावोगावी प्रचाराचा धडाका केलेला होता. मोदींच्या भाषणाच्या बारा ते पंधरा मिनिटांच्या चित्रफिती दाखवून मतदारांना भाजपला मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं. उत्तर प्रदेशात मिळालेल्या यशानंतर विविध राज्यांमध्ये झालेल्या vidhansabha निवडणुकीत भाजपने हा प्रयोग केला. आता मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी फिर एक बारचा नारा देऊन देशभरातील प्रमुख राज्यांमध्ये व्हिडिओ प्रचार रथ पाठवण्यात आले. शहरातील प्रचार रथाचे उद्घाटन भाजपचे आणि भाजपाचे काही महत्त्वाचे पदाधिकारी नेते यांनी केली. तर महादेव बाबर आणि इतर इतर पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. मंडळी, vidhansabha मतदारसंघात देखील या व्हिडिओ प्रचार रथाद्वारे मोदींच्या भाषणांच्या चित्रफिती दाखवल्या जात आहेत. प्रसिद्ध संगीतकार अवधूत गुप्ते यांच्या आवाजातील नाद घुमुदे या गीतासह अपना मोदी आएगा, बंदा अपना सही है, मैं भी चौकीदार हूँ अशा पद्धतीचे गाणे वापरले जात आहेत आणि ही प्रचारगीते मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. शहरातल्या सर्व vidhansabha मतदारसंघांमध्ये, गावांमध्ये, खेड्यांमध्ये, सार्वजनिक ठिकाणी हा रथ फिरवण्यात येतोय. भाजपला मतदान करण्याचा संदेश दिला जातोय. केंद्र शासनाच्या वतीने काढण्यात आलेल्या संकल्प रथासमोर मोदी गो बॅकच्या घोषणा देखील आता देण्यात येत आहेत. शासनाच्या वतीने काढण्यात आलेल्या संकल्प रथासमोर मोदी गो बॅकच्या घोषणा दिल्या जातात. या रथाला अनेक तालुक्यां, जिल्ह्यांमध्ये तरुण तसेच गावकरी मंडळींनी विरोध दर्शवलेला आहे. अशा काही घटना समोर आलेल्या आहेत. त्यातली नगर जिल्ह्यामधली कोपरगाव आणि पाथर्डी तसेच इतर ठिकाणच्या देखील घटना समोर आलेल्या आहेत. कोट्यवधी रुपयांचा पैसा खर्च करून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या योजना या गोरगरिबांपर्यंत पोहोचवा, सामान्यांपर्यंत जाऊ द्या असा संदेश वजा आदेश हा देण्यात आलेला आहे. त्यानुसार भाजपसह शासकीय यंत्रणा देखील आता चांगलीच कामाला लागलेली आहे. पण दुसरीकडे गेल्या दहा वर्षांमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने ज्या घोषणा केल्यात त्याची अंमलबजावणी न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये अति अत्यंत तीव्र असा संताप व्यक्त होऊ लागलेला आहे. मागील आठवड्यामध्ये कोपरगाव तसेच इतर ठिकाणी देखील अशा प्रकारच्या यात्रा अडवून त्यासमोर कांदे टाकून आंदोलन करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांनी या रथांच्या समोर कांदे टाकलेत. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या शेतीला माल द्या, मोल द्या, आमच्या शेतीच्या भावाला, शेतीच्या मालाला तुम्ही भाव द्या, बाकी काही देऊ नका. आम्ही जे पिकवलेलं सोनं आहे त्या सोन्याला भाव द्या. शेतकऱ्यांनी थेट केंद्र सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. आमच्या पंधरा लाख रुपयाचं काय झालं असा सवाल सुद्धा यावेळेस उपस्थित केला जातोय. संकल्प विकसित भारत ही संकल्पना घेऊन सध्या गावोगावी संकल्प रथ फिरवला जातोय आणि हा रथ अनेक ठिकाणी आणि गावकऱ्यातील गावकरी मंडळींनी, तरुण मंडळींनी अशा पद्धतीचे हे रथ अडवलेले आहेत आणि त्याच्यासमोर मोदी गो बॅक अशा घोषणा दिल्या जात आहेत. तर काही ठिकाणी विविध प्रकारे निदर्शनं केली जातात. त्यांचं म्हणणं असं आहे की या रथाचा मोठा खर्च आहे, नागरिकांच्या खिशातूनच केला जातो आहे. pantpradhaan मोदी यांनी प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये टाकण्याचं आश्वासन दिलेलं होतं, ते पाळलेलं नाही आहे. त्याचबरोबर जो नागरिकांचा पैसा आहे तोच पैसा या ठिकाणी वापरला जातोय, शेतकऱ्यांचा पैसा वापरला जातोय, सामान्य माणसांचा पैसा वापरला जातोय आणि मोदींच्या नावाने या सगळ्या गोष्टींची ॲडव्हर्टाइजमेंट केली जाते. याला जनतेने विरोध दाखवलेला आहे.